महाशिवरात्रीच्या दिवशी घरच्या घरीच शिवपिंडीवर किंवा रुद्रयंत्रावर आपल्याला रुद्राभिषेक कसा करायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सव्वीस फेब्रुवारी बुधवारी आहे महाशिवरात्री. या दिवशी भगवान शंकरांची सर्वात आवडती आणि उच्च कोटीची सेवा करून आपण रुद्राभिषेक करणार आहोत. मंदिरात जाणं शक्य होत नाही कारण खूप गर्दी असते, तर त्यामुळे तुम्ही घरच्या घरीच अशा पद्धतीने शिवलिंगावर अभिषेक करू शकतात. सकाळी, संध्याकाळी किंवा रात्री उशिरापर्यंत आपण हा अभिषेक करू शकतो. महाशिवरात्री चार प्रहर पूजा मुहूर्त सोबत मी दिलाय, तर त्या वेळेमध्ये तुम्ही पूजा केली तर अतिशय उत्तम. महादेवांच्या पिंडीवर वाहण्यासाठी इथे मी आणलंय धोत्र्याचं फूल, बेलाचे पानं, त्यानंतर कण्हेराचं फूल आहे, हे आहे रुईचं फूल, शमीचे पानं. धोत्र्याचं फूल मला फक्त मिळालेलं नाही आहे. या यानंतर मी इथे बघा यामध्ये आहे दूध, तूप, साखर, मध आहे आणि दही आहे आणि यासोबतच गंगाजल आणि गोमूत्रसुद्धा, त्याच्याने सुद्धा आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. तर इथे बघा मी डमरू ठेवलेला आहे, शंकर महाराजांना आवडणारा महादेवांचा अतिशय प्रिय असा डमरू.
आता रुद्राभिषेक कसा करायचा? सगळ्यात पहिले आपल्याला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. शिवलिंगाचे मुख उत्तरेकडे येईल असं ठेवायचं आहे. सर्वात पहिले थंड पाण्याने आपल्याला कंटिन्युअस ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्राचा आपण जप करू शकतो. त्यानंतर कच्चं दूध, गरम दूध आपल्याला घ्यायचं नाही आहे. पंचामृत, यामध्ये पाच गोष्टी असतात, दूध, दही, तूप, मध, साखर. पंचामृताने अभिषेक करायचा आहे. यानंतर पाण्यामध्ये चंदन टाकून त्याच्याने अभिषेक करायचा आहे. यासोबतच तुम्ही उसाचा रस टाकून सुद्धा अभिषेक करू शकता. अभिषेक झाल्यानंतर पिंड आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, तामणामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. तर वाचनामध्ये आपल्याला काय काय वाचायचं आहे, जेव्हा अभिषेक होतो तर त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी वाचायच्या आहेत, तर त्या मी तुम्हाला सोबत देते की आपल्याला काय काय वाचायचं आहे. हे वाचून झाल्यानंतर आपल्याला शिवपिंडीची पूजा करायची आहे. पहिले तीन बोटांनी आपल्याला भस्म लावायचं आहे. त्यानंतर लाल किंवा पिवळे चंदन, अक्षता, पांढऱ्या अक्षता, धोत्र्याचं फळ, बेलाचं फूल, त्यानंतर शमी, गोकर्णीचं फूल, चमेलीचं फूल, जेवढ्या महादेवांच्या आवडतीच्या गोष्टी आहेत तेव त्या आपल्याला अर्पण करायच्या आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेलाचं पान. एकशे आठ बेलपान वाहत तुम्ही शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकता किंवा एकच पान तुम्ही एकशे आठ वेळेस अर्पण करून शिव अष्टोत्तर नामावली म्हणू शकता. लक्षात ठेवा, शिवलिंगावर कधीही आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं नाही, तुळशीसुद्धा अर्पण करायची नाही आहे. नैवेद्य म्हणून खडीसाखर, दूध, फराळ, फळ हे आपण ठेवू शकतो. अशी महाशिवरात्रीची अत्यंत प्रभावी सेवा आहे, नक्की करा. वर्षातून एकदा महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यातले सगळे संकट टळतात आणि महादेव आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.